इकडं काय चाललंय बेसन?
आज काय केलंय शिवराज आपल्या? हे काय आहे? ते कडे हा.
हे कुठलं?
बेसन.
आज काय सांगायचंय, आमच्या आजीनं केलेत लाखाचं 12,000. आज आमच्या आजीनं घरच्या कोंबड्यांची अंडी टाकली उकडायला आणि आठवणीतच नाही. अंडी उकडून करपून कढई करपून अंडी करपली.
मम्मी दे.
मग ते नियोजन झालं, काळी काळीच अंडी झाली.
आणि मी पाणी ओतल्यानंतर ना तर मोकार लय वास मारलं पण
अगं पण
सगळी
अंड्याने.
चालू केली, मी बंद केली, माझ्या ध्यानात नाही बंद केल्यावर.
अंडी दिली फेकून. आणि मग काय, शिवराज हात सोड बाजूला, हात सोड.
आणि इकडं दुसरं अंड भाजायचं चाललंय. शिव, तुझं अंड करपल तिकडं
तो पण वांग.
शिव ती काय आहे?
अजून.
वांग.
काय करायचं त्याचं?
वांग्याचं भरीत कांदा खायला.
तू का खातो वांग्याचं भरीत? हात लावायचं नाही. ही तुझी भाजी आहे का आमची आहे?
मला हे देतो का?
काय?
हे दे ना मला. ओके.
हे नाही देणार, एकच आहे पण.
दे ना.
एकच आहे. पोरांना एक एकच घालतात, पोरींना दोन दोन घालतात. पोर काय का पोरगी?
तसं काय नाही.
पोरगा.
पोरांना एकच असतं बाळा. मग ठेव खाली, ठेव खाली, झाकून ठेवायचे आपले. हे असं आता शिवचं वांग भाजायचं चाललंय बरं का इकडं. आजीचं चाललंय झाडून घ्यायचं तिकडं. आज आजीला लय कसं तरी वाटले, तळतळ आली त्या अंड्यांची. 8 रुपयाला एक अंड आहे, पण ते भाजीचं नियोजन बिघडलं त्याने जास्त ते अंड्याचं नाही काय येत नाही. घरातल्या कोंबड्यांना कुठून आणतोय.
ए वाजवते कशाला येलो मध्ये बनते.
आणि ते हा
पेरू येली का तुझी?
हा व्हिडिओ मध्ये म्हणत्या तुमची दिदी इडी का, मग वाजवते कशाला व्हिडिओ मध्ये अशी म्हणत्या तुमची दिदी इडी का, आहे का नाही रे?
दादा लय हुशार आहे.
आमचा दादा तर इतका हुशार आहे, काय सांगायचंय तुम्ही, हारणाच्या गतीनंच पळतो. इथं दादा म्हणस दादा पोरांच्यात पोचच होतो आहे ना दादा.
मग पप्पाला बी कळलंय का? ती म्हणलं हाय पप्पा पशी.
हा इतका पळतो, इतका पळतो ना, लय पळतो. त्याला लय पाय दिले त्यानं. आता काय खाल्लं रे तू? इथं काय तळलं होतं कढईत?
बाजार बाजारलेला बॉब्या.
इकडं सरकून बसा का जरा.
कुणी आणलेल्या?
पप्पाने.
पप्पांना आणलेल्या का मम्मीने आणलेल्या?
मम्मीनं.
मग पप्पांना कसं म्हणतोय हो का, इथं बांधली वीरच्या मस्कोबाची दोरी लय आवडते हातात राखी म्हणून. इथं बांधली देवाची दुसरी पंचरंगी दोरी. हो का असा आहे शिवचा कारभार.
पायात
पायात हाय गोप, कुठे गेला काय माहित. शिवचा हो का असलाय कारभार आमच्या, काय करावं, त्याला लय आवडतं बांधायला हाय ना रे शिवराज?
हा का?
आज दिवसभर किती सायकल पळावली?
दिसला दिसला. आज मी दुपारी घरी आलेले तर काय म्हणलं मला माहितीये का?
हात नाही लावायचा तसा, नीट बोल, मित्रांना सांग काय म्हणलेलं. त्याला काय नाही, कुणी या फक्त एक वेपरचा पुडा आणला खुश. किती या आणि कुणी या, काय घेणं देणं त्याला कशाचंच नसतं.
मी आलेले घरी दुपारच्या सुट्टीत एका मैत्रिणीला घेऊन. माझं कलरच घरी राहिलं, रांगोळी होतो तेव्हा, आणि ह्यो माझ्या मागं लागला असता. मग मी गेले पटकन सायकल घेऊन. होय र.
होय शिव, माग लागायचं ना मग तिच्या मागं जायचं ना ती शाळा.
मी शिकायला गेलते.
काय म्हणत होता रे शिव?
मी शिकायला गेलता म्हणून तू आली होती.
हा.
हा, आणि मग जाऊ दे आता. ती ही सांग रे, शिकारीला चाललोय ती सांग बरं एक डायलॉग.
उठ बाला, उठ बाळा.
उठ बाळा, बोंबलत उन्हातानाचं काय रे, मला येतच नाही तुला.
हा ना. उठ बाळा, जेवण करून घेते ना.
नाही,
उठ बाळा, जेवण करून घे.
नीट बोलायचं.
तू मटन.
बोल की, लय भारी म्हणतो शिव.
उठ बाळा, जेवण करून घेते.
उठ बाळा, जेवण करून घे. मला
तू मटन का नाही केलं?
तू मटण का नाही के? मी शिकालीला नाही चाललो, शिकालीला चाललोय.
हा, तसं नाही.
गायबानांनो खाली व्हा.
असं मग आता ह्याला पण आपण तसंच म्हणायचं, माग लागला की ह्याला पण म्हणायचं
असं म्हणतो. शिकारीला नाही, शिकारायला शिकारायला नाही, शिकारीला चाललोय गाईबाने हा घरी असं म्हणतो.
शिकालीला चाललो नाही, शिकालीला चाललोय. गायबानांनो गली व्हा.
असं. मग आता हे पण पप्पाच्या मागे गेला की तसंच म्हणायचं, घरी व्हा. आणि मम्मीच्या मागे लाग, थांब वांग बाजू दे, तरी तसंच म्हणायचं. आजीला कसं काय वाटतं दिवसभर दादाला सांभाळायला?
शिवराजनं तर अख्खा पसाराच केला ना मधल्या घरात.
त्याला किती आवरा तरी ती परत खाली घेणार. आपण आवरून ठेवायचं.
त्या सोप्याला कवर पण नाही ठेवत शिव तर, सोप्याला उशा पण नाही ठेवत शिव.
तो अक्क अक्क खाली घेणार.
शिव इतका चतुर प्राणी ना, घरात कोणच एवढं चल्लाक नाही.
नाही.
हरणांसारखा शिव आमचा चल्लाक आहे ना रे शिव.
आपण आता म्हणलं दादा दादा तवर गेला.
बस गेला पळून. हा का पळाला, लगेच पळतो, लगेच पळायला चपळायचंय.
फोन आला म्हणून. इकडं वांग झालंय शिवचं, इकडं आपलं बेसन झालंय. आज अंडी खायचा मूड होता आणि बेसनच खायला लागलं.
आज आमच्या आजीच्या पुण्याईमुळं लाखाचं 12,000 झालं.
अगं तिथीमुळे झालं ती.
अंड्याचं जाऊ द्या मग.
मी केली बंद आणि तिने केली चालू.
आणि राहून दे ना, कोंबड्यांनी घातले नसतं तर कुठून आले.
आज गेला कसला मग काय, माझं डोकं दुखायला लागलं.
आज मम्मीने लय दिवसात नाही साडी घातली ना.
जाऊ द्या मग आता काय. अगं हे साडीचं काय झालं, लेन्स निघाली होती, मग लेन्स काढली फाडून मी, आणि ते एका बाजूला पिको केलेला होता आणि एका बाजूला लेन्स काढल्यामुळं पिकोच नव्हता, ते दोरं सारखं गुतायचं. मग रात्री महिनाभर साडी ठेवून दिली, परकर ना उसावला होता, महिनाभर ठेवून दिलता.
माझं
आणि रात्री पहिली आल्या मशीनवर बसली, साडीला गोट घातला, परकर उसावलेला त्याला टीप मारली आणि मग आज परत घातली. तवर जुनीच घातली.
माझा परकर घेतला, शेवला नाही तो.
तर ती काय शिवायजोगा राहिलाय का?
मोकार मोकी गर्दी त्या गावात.
ती पुसाय काढलाय मी वर.
पुसाय काढलाय.
अशी परिस्थिती. मग काय आपलं वांग्याचं भरीत, माणसाचा नाही क्षणात भरोसा काय राहिला. आमच्या इथे एक आजोबा आलता आमच्या घरी परवा, शिवच्या बाबांचं मित्र होतं, आणि त्यांना आज अचानक झटका झाला आणि ते वारलं. हे मग परवा तर येऊन गेलं, सकाळी स्वतः रानात गेलं आणि बसलं होतं, बसल्याचा गाव झटका झाला. ह्या दुनियात कधी वेळ काळ कशी कोणाला येईल सांगता यायचं नाही.
जलभाऊ झालं पण ते ठुमका लागल्यावर झालं.
झालं. असं हातुरणावर पडून माणूस गेला तर काहीच वाटत नाही ना.
नाही, ते आपल्या इकडं आलं तर लय त्यांना आपलाय वाटायचं.
त्या दिवशीच आलेलं, काल का परवा.
परवा चालतं, परवा आलत आज तर गेलं.
त्यांना असं वाटतच नव्हतं.
त्यांच्या पायाला पण काहीतरी झालेलं वाटतं.
त्यांना शुगर होती ना.
हम्म.
लय अवघड आहे बघू ते तात असतात ते. लय या दुनियात अवघड आहे, कधी कोणाचा क्षणाचा भरवसा नाही राहिला, क्षणाचा भरवसा नाही राहिला.
वास निघतो.
आपल्याला पण त्या पोरांना त्यांच्या ते कसं वाटत लागण चालू असताना अचानकच असं व्हायचं म्हणल्यावर.
त्यांना एक तर काम रानात ऊसाची लागण चालली होती, बांधाव बसल्या जाग्यावर झटका झाला म्हणजे किती अवघड आहे, लय अवघड आहे.
असंच पंढरपूरमध्ये पण एका एकादशीला, एकादशी
हा, एका आजीला झालं ना तसंच. गेवराई शेलते, तालुका गेवराई, मोबाईल
या आंघोळ करून आल्या इंद्रायणी काय कुठल्या नदीमधनं,
चंद्रभागा इंद्रायणी आळंदीला आहे.
चंद्रभागा नदीमधनं. आणि चंद्रभागा नदीमधनं आंघोळ करून आल्या आणि 10 ते 15 मिनिटांनी त्यांचा जीव गेला मानानेच.
मग
चक्कर येऊन पडल्या आणि जीव गेला.
जलबोर तरी तसं झालं असं लागलं.
ना माणसाचा बा जन्म झालाय पाण्याचा बुडबुडा, कधी कोणाला काय होईल आत्ता आहे घडी भऱ्या नाही, सांगताच यायचं नाही. आता झाली मैत्रिणींनो जेवायची तयारी, भात झालाय, भाकरी झाल्या, अंड्याचं करता करता बेसन झालं. आज काय स्वयंपाक झालाय. आता शिवला वांग भाजले, आता हे वांग्याचं भरीत आणि जेवण करायचंय. तुम्ही पण सर्वजण जेवायला या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
इकडं
Bye bye.
आजी कसा हात फिरवती तर बाय.
मग काय.